देवळाली कॅम्प बेलतगव्हाण उपसरपंचपदी आकाश पागेरे यांची अविरोध निवड. बेलतगव्हाण ग्रामपंचायतीचे उपसरपंच सिंधुताई देवराम पवार यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा मागील ग्रामपंचायतीच्या बैठकीत दिल्यानंतर उपसरपंच पद रिक्त झाल्यानंतर उपसरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यासाठी सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी उपसरपंच पदासाठी एकच नामांकन दाखल करण्यात आले असल्याने ग्रामपंचायत सदस्य आकाश अशोक पागेरे यांचा उपसरपंच पदासाठी एकच नामांकन आल्याने आकाश पागेरे यांची उपसरपंच बिनविरोध निवड करण्यात आल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी अभिषेक उत्तम मते यांनी जाहीर केल्याचं सांगितलंय. यावेळी सरपंच मोहनीश दोंदे यांनी बैठकीत उपसरपंच पदाची घोषणा केली आहे. ग्रामपंचायत सदस्य पुष्पा धुरजड, सिंधुबाई पवार, कांचन घोडे, अशोक कुटे, रामकृष्ण धुरजड, जयप्रकाश धुरजड, दीपक पागैरे, अक्षय कुटे, अवी उगले, हर्षद कुटे, स्वराज शिरसाट उपस्थित होते. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, नाशिक.